श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना कार्तिक, कृष्ण पक्ष, आयन दक्षिणायन, शरद ऋतू, तिथी षष्ठी सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत. दिनविशेष गुरुपुष्यामृत योग. नक्षत्र पुष्य दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. सूर्यराशी वृश्चिक, चंद्रराशी कर्क, करण विष्टी, योग शुक्ल दुपारी बारा एकपर्यंत. सूर्योदय सकाळी सहा पन्नास, सूर्यास्त सायंकाळी पाच एकोणसाठ. गुरुपुष्यामृत योग मुहूर्त सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असेल. अमृतकाळ सकाळी नऊ वाजून एक मिनिटांपासून ते दहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा अठ्ठावन्न ते दुपारी बारा बेचाळीस. वार गुरुवारची रांगोळी. वार मंत्र ओम भ्रू बृहस्पते नमः. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.